जर तुमचा मूलांक एक आहे, म्हणजे जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारखेला झाला आहे तर येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी फार चांगले जाणार आहे. तुम्ही स्वतः सुद्धा सूर्य या ग्रहाने रूल होता आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीस ची टोटल केल्यास त्याचंही उत्तर एक येतं, म्हणजेच हे वर्ष सुद्धा सूर्यानेच रूल होणार आहे. म्हणूनच तुमची पॉवर डबल होणार आहे. गव्हर्नमेंट रिलेटेड कोणत्याही गोष्टी अडकल्या असतील तर ह्या वर्षी त्या गोष्टी पूर्ण होतील. तुम्ही नवीन पार्टनरशिप सुद्धा करू शकतात. रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असल्यास हाच तो सुवर्ण काळ आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा हे वर्ष फार चांगले जाणार आहे. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही अडचणी मागच्या वर्षी आल्या असतील तर थोडेसे प्रयत्न केल्यास तुमचे रिलेशनशिप सुद्धा चांगले होणार आहे. दोन हजार सव्वीस मधील तुमच्यासाठी लकी टाइम आहे एप्रिल, मे, ऑगस्ट आणि सप्टेंबर. आणि तुम्हाला अनलकी टाइम म्हणजेच थोडंसं सांभाळायचं आहे ते म्हणजे जून महिन्यात. तुमच्यासाठी एक सोपी रेमेडी म्हणजे रोज तुम्हाला तुमच्या वडिलांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचा आहे आणि सूर्य नमस्कार घालायचे आहेत. बस इतकं केल्याने सुद्धा तुम्हाला हे वर्ष फारच जास्त लाभदायक जाईल. न्यूमरोलॉजी विषयीच्या अशाच टिप्स जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय माता दी.